जय श्रीराम, जय बाळूमामा, जय राम. आपली भक्ती आणि आपली श्रद्धा जर देवाच्या चरणाशी लीन झाली तर आपली सुद्धा इच्छा पूर्ण करावी लागेल त्या देवाला. जर आपली भक्ती नित्य नियमानं सत्य आणि नित्य असेल, विश्वासवर जर त्याच्यावर जर दृढ असेल तर कुणासमोर झुकण्याची आणि हात पसरायची वेळ सुद्धा येणार नाही. ही ताकद बाळूमामाची. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग बोला. नित्यनियमाने आपले काम करत असताना नित्यनियमाने 2 मिनिटं का होईना देवाचे नामस्मरण करा आणि जयाच्या दारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिला. आणि नित्यनियमानं जर सततच पूजा आरती असेल तर त्या ठिकाणी भगवंताचा सहवास, त्या ठिकाणी भगवंत उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. नित्यनियमानं ज्या ठिकाणी पूजा आरती असेल त्या ठिकाणी भगवंताची वस्ती असेल. आणि नित्यनियमानं आपल्या कामामध्ये कुठलंही काम करत असो, नित्यनियमानं 2 मिनिटं का होईना भगवंताचं, आपल्या सद्गुरूचं, आपल्या कुलदेवताचं नामस्मरण जर त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी त्या देवाचा आशीर्वाद आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे 2 मिनिटं आपण या ठिकाणी नामस्मरण करूया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम. ओम नमः शिवाय. हर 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 बोले शंभो शिवशंकर महादेव विठ्ठला पांडुरंगा महादेवा हलसिद्धनाथा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान. नित्यनियमाने जर आपल्या ठिकाणी नामस्मरण भगवंताचं चिंतन असेल तर कुठं सुद्धा देवाला जायची गरज नाही किंवा वारी करायची गरज नाही, कारण त्या ठिकाणी वारी तर त्या ठिकाणी देवाची किमया न्यारी असेल.
कृष्ण हरी, जय जय राम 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 कृष्ण हरी. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले, आलसीनाथाच्या नावाने चांग भले. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय, नम शिवाय नम शिवाय आलसिद्धनाथा नम शिवाय, नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय, नम शिवाय नम शिवाय आलसिद्धनाथा नम शिवाय, नम शिवाय नम शिवाय पांडुरंगा नम शिवाय नम शिवाय हर महादेव नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय, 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 नम शिवाय नम शिवाय शंभो शंकर नम शिवाय. बाळू मामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. सर्व भाविक भक्तांना विनंती, या 1-2 महिन्यात या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी कोबा करायचा आहे, गाभाऱ्याचं काम करायचं आहे. कुणाला विटा, वाळू, सिमेंट, कच या वस्तू स्वरूपात किंवा फोनपे स्वरूपात द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. या ठिकाणी भरपूर मटेरियल झालेलं आहे आणि खाली अजिबात कोबा नसल्यामुळं पाणी मंदिरात येऊ शकते. तर आपणाला या ठिकाणी गाभाऱ्याचं मोठं नाही परंतु छोटं का होईना काम करायचं आहे, कोबा करायचा आहे. विटा भाविकांनी दिल्या तर कट्टा पण बनवू शकतो आपण देवाला. तर या ठिकाणी बाळोमांच्या सर्व भाविक भक्तांना विनंती, बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी कोबा सहकुशीनं आपल्या इच्छेनं जर या ठिकाणी देणगी स्वरूपात देणगी द्यायची असेल तर देऊ शकता. फोनपे स्वरूपात फोनपे करू शकता किंवा कोणाला वस्तूच्या स्वरूपात वीट असेल, वाळू असेल, कच असेल, फरशी असेल, सिमेंट असेल, वस्तूच्या स्वरूपात सुद्धा आपण या ठिकाणी देऊ शकता. या ठिकाणी गाभारा बनवायचा आहे. या ठिकाणी 1-2 महिन्याच्या आतच या ठिकाणी गाभाऱ्याचं नियोजन करायचं आहे. सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी सहकार्य करा. खाली या ठिकाणी पाणी येत आहे, त्यामुळं सर्व भाविक भक्तांना विनंती, बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी वस्तूच्या स्वरूपात उदाहरणार्थ वीट, वाळू, सिमेंट, कच, फरशी, बाळूमामांना बसण्यासाठी कट्टा बनवायचा आहे, कडाप्पा, संगमरवरी काय मार्बल काय द्यायचे असतील वस्तू तर आपण देऊ शकता. कारण या ठिकाणी गाभाऱ्याचं म्हणतात देव नाही बनता आलं तर फुल तर बनवायचं काम करा. त्या पद्धतीनं आपल्याला मंदिर जरी नाही बनवता आलं तरी कमीत कमी या ठिकाणी आपण गाभाऱ्याची स्थापना तर करू शकतो. म्हणून या ठिकाणी खाली बघायचं आहे. या ठिकाणी खाली गाभाराच म्हणजे अजून कोबा सुद्धा केलेला नाही, तर या ठिकाणी लेवल करून मस्तपैकी सुंदर असं गाभाऱ्याचं काम करायचं आहे. तर ज्या कोणाला वीट, वाळू, फरशी, सिमेंट, कच, वीट, वाळू, फरशी, सिमेंट, कच, कडाप्पा, स्टील, अँगल काय कुणाला गाभाऱ्यासाठी सहकार्य करायचे असेल तर वस्तूच्या स्वरूपात करू शकता किंवा फोनपे, गुगल पेवर 8668362829 यावर आपण देवाच्या गाभाऱ्यासाठी या ठिकाणी आपण फोनपे किंवा गुगल पे करू शकता. बाळूमामाच्या मंदिरासाठी या ठिकाणी आपण फोनपे किंवा गुगल पे करू शकता. हे या ठिकाणी पाहू शकता. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आपण फोनपे किंवा गुगल पे करू शकता. या ठिकाणी गाभाऱ्याचं काम करायचं आहे. कुणाला वस्तूच्या स्वरूपात वीट, वाळू, कच, फरशी, cement, granite, marble, steel, angle काय कुणाला कडाप्पा काय द्यायचं असेल वस्तूच्या स्वरूपात देऊ शकता किंवा फोनपे गुगल पे आपण करू शकता. हे बघा, गुगल पे आहे. कुणाला गुगल पे करायचं असेल तर गुगल पे करू शकता किंवा फोनपेवर 8668362829 या नंबरवर आपण या ठिकाणी हा नंबर पाहायचा आहे. हा नंबर आहे 8668362829 हा नंबर आहे. तसेच हा फोनपे गुगल पेवर कुणाला बाळूमामाच्या गाभाऱ्यासाठी काय देणगी स्वरूपात फोनपे गुगल पे करू शकता. या ठिकाणी मंदिर होईल तेव्हा होईल, परंतु जी अडचण आहे सध्या आपल्याला कोबा बनवायचा आहे. सुंदर असं बाळूमामाच्या मंदिरासाठी कोबा बनवायचा आहे आणि कडाप्पा टाकून कट्टा बनवायचा आहे. तर कोणाला फोनपे गुगल पे करू शकता. वीट वाळू कच फरशी सिमेंट कडाप्पा स्टील अँगल देऊ शकता. तसे सर्वांनी मिळून या ठिकाणी सहकार्य करा. बाळूमामाच्या गाभाऱ्याला सर्वांनी सहकार्य करायचं आहे. जशी आपल्याकडे आवक येईल त्या पद्धतीनं या ठिकाणी बाळूमामांचं वाढतं वैभव या ठिकाणी वाढत राहील आणि भाविक भक्तांना या ठिकाणी आशीर्वाद भेटत राहील. ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न असेल, इथं कुणावर सुद्धा जबरदस्ती नाही. भाव भुकेला हरी राहिला उभा करकटेवरी, त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी भक्तीमध्ये दंग व्हायचं आहे आणि सत्कर्मामध्ये या ठिकाणी आपला फुलना फुलाची पाकळी काय का होईना खारीचा वाटा या ठिकाणी आपलं दान करायचं आहे. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. इथं चढ उतार असल्यामुळं कोबा नसलं केल्यामुळं इकडं तिकडं नीट काय बसवता येत नाही, त्यामुळं कोबा करून लेवल करून या ठिकाणी का सर्व लेवल कोबा करून या ठिकाणी गाभाऱ्याचं काही काम करायचं आहे. कुणाला बाळूमामाच्या भक्तांना त्यातली काय माहिती असेल तर त्या ठिकाणी माहिती देऊन या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. आपला सुद्धा या ठिकाणी सहभाग असणे गरजेचं आहे. जगाचा जगन्नाथ आहे, सर्वांनी मिळून सहकार्य करायचे आहे. फोनपे गुगल पे करू शकता. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
आपला रुपया या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामाच्या चरणी अर्पण हो आणि सर्वांना बाळूमामाचा आशीर्वाद मिळो ही ईश्वरचरणी विनंती करतो. आणि झालेली सेवा मी या ठिकाणी थांबवतो. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सर्व भाविक भक्तांना विनंती, आपली इच्छा जरी कोणाला काय वस्तू किंवा पैसे जरी नाही देता आलं, कोणाला सेवा जरी करायची असली तर इथं येऊन कोणाचं आपल्या कोणाकडे भजनी असतील भजन करू शकता, कोणाकडे टाळ असतील टाळ वाजवून या ठिकाणी गायन करण्याची सेवा करू शकता, कोणाकडं अनमोल आहे. शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी, शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी बाळूमामाचा भंडारा अमावस्या महाप्रसाद आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी त्या ठिकाणी कोणाकडे जहाज असतील जहाज घेऊन येऊन इथं सेवा करायचे, कोणाकडे टाळ असतील टाळ येऊन या ठिकाणी सेवा करायचे, कोणाकडे मृदंग असेल पेटी असेल तर या ठिकाणी भजन करण्याची सेवा करायची. आपली उपस्थिती आणि देवाचा प्रसाद घेण्यासाठी तसेच देवाची आरती घेण्यासाठी आपली उपस्थिती असणे महत्त्वाचे आहे. आपली सेवा होणे महत्त्वाचे आहे. आपली उपस्थिती इथं अनमोल आहे. सर्वांनी मिळून या ठिकाणी सेवा करायची आहे. कोणत्या ना कोणत्या प्रकारची देवाची सेवा करा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. येणारा अमावस्या भंडारा महाप्रसाद शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी आहे. तरी सर्वांनी त्याच्या आतच कोणाकडे जे जे मटेरियल असेल ते या ठिकाणी महत्त्वाचं गोळा करायचं आहे, कारण पावसा पाण्याचं वातावरण आहे. जास्त पाऊस झाला तर गाड्यावर येऊ शकत नाहीत, त्यामुळं पाऊस नसतानाच या ठिकाणी मटेरियल पोच करा. सिमेंट असेल, कच, वाळू असेल, वाळू, कच, खडी, सिमेंट, कुणाला जे जे काय द्यायचं असेल तर ते सर्व भाविभक्तांनी या ठिकाणी जमा करा. कुणाकडे जेवढं उपस्थित असेल, कुणाकडे कच असेल, कुणाकडे वाळू असेल, कुणाकडे सिमेंट असेल, कुणाकडे पत्रा असेल, तर या ठिकाणी गाभाऱ्याचं आपल्याला काम करायचं आहे. तर कुणाला काय द्यायचं असेल ते देऊ शकता. या ठिकाणी बघा थोडीशी खडी आलेली आहे, थोडी या ठिकाणी वाळू आलेली आहे. तर भाविक भक्तांना विनंती, कुणाकडे कच असेल, सिमेंट असेल, खडी असेल तर या ठिकाणी हजर करायची आहे.
सकाळचा पाऊस येत नाही, दुपारच्या पुढे पाऊस येत आहे. तर भावी भक्तांना विनंती, सकाळी 12 वाजायच्या आत या ठिकाणी पोच वस्तू करा, आपली सेवा सादर करा. जय बाळूमामा, जय. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोल.